काल जी विमान दुर्घटना घडली त्या दुर्घटनेमध्ये 265 निरपराध लोक बळी गेले. शिवाय एका हॉस्टेलवरती, मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवरती 25 विद्यार्थी शिकाऊ डॉक्टर हेही त्यामध्ये दुर्घटनेत दगावले. तर या सर्वांना स्त्री शक्ती महिला मंडळ यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात येते. तर आणि त्याचबरोबर जनता विद्यालय ज्युनियर कॉलेजचा स्टाफही आहे. हे भावपूर्ण श्रद्धांजली आपण अगोदर वाहू.
नमस्कार, मी संजीवनी आरबोळे, MS मराठीमध्ये मी सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज जनता विद्यालय व ज्युनियर कॉलेजमध्ये स्त्री शक्ती महिला मंडळाच्या वतीने झाडे लावा व झाडे जगवा ही संकल्पना राबवण्यात येत आहे. स्त्री शक्ती महिला मंडळाच्या अध्यक्षा आदरणीय शिलाताई पाटील यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया की झाडे लावा झाडे जगवा यामागचा त्यांचा संकल्पना काय आहे.
नमस्कार, सर्व माझ्या मैत्रिणींना नमस्कार. आज आपण 5 जून हा झाडे लावा झाडे जगवा हा 5 जून आपण दिन साजरा केला जातो. त्याचेच औचित्य साधून आज जनता विद्यालय टेंभुर्णी यामध्ये आम्ही हा उपक्रम राबवत आहे. त्यामध्ये उपक्रम राबवत असताना असं वाटतं की झाडे लावा आणि झाडे जगवा. प्रत्येक झाड हे लावलं पाहिजे आणि ते लहान मुलासारखं जगवलं पाहिजे, हे त्यातलं मोठं वैशिष्ट्य आहे. आम्ही गेली 15 वर्ष झालं झाडे लावा झाडे जगवा हे वृक्षारोपण करतो, पण जिथं आम्ही झाडं लावली ते सगळ्यांचं संगोपन झालं, पण ते आम्ही त्या ठिकाणी जाऊन परत त्याची पाहणी करत नाही. पण आम्ही कधी ज्यावेळेस जातो त्यावेळेस आम्ही लावलेलं झाड हे जिवंत असतं, ते पाहून आम्हाला समाधान वाटतं. तसंच आज आम्ही आमच्या स्त्री शक्ती महिला मंडळातर्फे ज्युनियर कॉलेज जनता विद्यालय यामध्ये आज आम्ही हा उपक्रम साजरा करत आहोत. तर मला असं सांगावंसं वाटतं की प्राचीन काळापासून मानवी जीवनासाठी जे आपले वृक्ष आहेत ते स्वतःचं अस्तित्व राखून ह्या समाजाचं अस्तित्व राखतात, त्यालाच वृक्ष म्हणतात. वृक्ष म्हणजे एक त्याच्या खालची आपण सावली आहोत. जसं मानवाने सुद्धा आपण एक मोठं कुटुंब किंवा समाजासाठी काय करायचं असेल तर त्याची सावली म्हणून आपण जगलं पाहिजे. आणि आपल्या जे आपण जे दुसऱ्यासाठी करतो ते झाडाचा उपदेश घेऊन की मोठं झाड जसं आपल्या सावलीखाली सगळ्यांना संगोपन करतं, तसंच मानवी जीवनाने सुद्धा असंच संगोपन करावं. त्याचेच आम्ही विचार घेऊन आणि संत तुकारामांनी सांगितलं की वृक्षवल्ली आम्हा सगळे सोयरे, तर सगळे सोयरे म्हणजेच हे आपले सर्व वृक्षवल्ली आहेत आणि त्यांचे हे प्रत्येकानं संगोपन केलं पाहिजे असं मला आज सांगावंसं वाटतं. दुसरं असं वाटतं की पुणे मुंबई शहर मोठ्या शहरामध्ये ज्या मोठ्या मोठ्या बिल्डिंगा होतात आणि वृक्षांची तोड होते किंवा मोठे डोंगर होतात, ते डोंगर फोडून आज तिथं बिल्डिंगा उभा राहत आहेत. पण मला असं वाटतं की हे कारण कशाचं असू शकतं, तर जे आपल्या ग्रामीण भागामधून लोकांचं मोठ्या शहराकडे जाण्याचा डोक्यामध्ये असतं आणि तिथं त्यांना राहण्याची सोय नसती आणि हे वृक्षांचं तोड होऊन तिथं मोठ्या बिल्डिंग उभा राहत आहेत. तसंच दुसराच विरुद्ध बाजूने विचार केला तर माझा शेतकरी हा शेतामध्ये बंगला बांधायच्या आधी वृक्षारोपण करतो आणि त्या वृक्षवल्लीच्या सोयरीखाली राहतो. त्याचा एक मला फार मोठा आनंद वाटतो. आणि आज माझ्याबरोबर ह्या माझ्या सगळ्या सख्या मैत्रिणी मला नेहमी सपोर्ट करतात, त्यांचं मी आज धन्यवाद मानते. आणि नेहमीच आमच्या नाथा सावंत आणि आरबोळीताई यांचंही मला सहकार्य लाभतं, त्यांचे मी धन्यवाद मानते.
मी स्त्री शक्ती महिला मंडळाचे सचिवा म्हणूनही काम पाहते. मी सविताताई जगताप आणि आज पर्यावरण दिन जो 5 जूनला असतो तो साजरा करत असताना स्त्री शक्ती महिला मंडळ हे नेहमीच समाज उपयोगी अनेक कामे करत असतो. त्यातील सामाजिक संदेश पोचवणं हा आमच्या महिला मंडळाचं जणू काही ब्रीदच आहे आणि त्याच्यातूनच हे वृक्ष लागवड हे दरच वर्षी आम्ही पर्यावरण दिनाचं औचित्य साधून करतो. त्याचबरोबर त्याच कालावधीमध्ये वटपौर्णिमा येते. महिलांनी आपण पाहतो वडाची पूजा करत असताना त्याची फांदी तोडून आणून करण्यापेक्षा आमचं महिला मंडळ हे नेहमी वृक्ष लागवड करून एक सामाजिक संदेश आणि एक चांगला संदेश समाजामध्ये पोहोचवण्याचं काम करतं आणि स्वच्छ आणि सुंदर मस्त असा परिसर बनवण्यात आलेला आहे. शिवाय आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये पूर्वीपासून आपण पाहतो की संत मंडळीसुद्धा जो संदेश दिलेला आहे की सर्व म्हणजे प्राणी मात्र सजीव हे त्याच्यातच देव माना आणि त्याच्यातूनच समाजसेवा करा. जर का आपण हे निसर्गाचं चक्र जर योग्य रीतीने चालू ठेवायचं असेल तर वृक्ष लागवड ही काळाची गरज आहे आणि वृक्ष लागवड हे केलंच पाहिजे. हाच संदेश या विद्यालयातील विद्यार्थ्यांनासुद्धा देता येईल आपल्याला या निमित्त आणि त्याचबरोबर समाजातील सर्व नवीन पिढी जी आहे त्या पिढीलासुद्धा हा संदेश आपण पोहोचवू शकू. आणि हा MS Marathi news हे नेहमीच आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला आम्हाला उत्तम अशी साथ देतं आणि आम्ही केलेल्या उपक्रमांचा समाजापर्यंत पोहोचवण्याचं एक उत्तम माध्यम ठरतं. म्हणून MS Marathi न्यूजचे नाथा सावंत यांचेही खूप आभार आणि उत्तम अशा स्वरूपाचं आरबळेताई याच्यामध्ये सहभाग घेतात, त्यांचंही खूप खूप आभार. 25 वर्षापासून जवळजवळ आम्ही सगळ्याजणी एकत्र आहोत आणि करत आहोत आणि वेगवेगळे उपक्रम समाजामध्ये नेत आहोत. वृक्ष लागवड ही अतिशय काळाची गरज आहे. अगदी घरामध्ये एक मूल जन्माला आलं तर त्याच्या नावे 5 वृक्ष लावा आणि म्हणजे जर जेवढी लोकसंख्या आहे तेवढ्या लोकसंख्येने, अगदी मी म्हणते जेवढी लोकसंख्या आहे तेवढ्याने एक एक जरी वृक्ष लावला तरी आपला भारत हा हरित भारत किंवा अगदी पूर्ण वृक्ष भारतामध्ये कुठंही ऑक्सिजनची असेल काय किंवा निसर्गाचं चक्र चालवणं असेल काय याच्यामध्ये कमी ठरणार नाही. वृक्ष लागवड ही काळाची गरज आहे. जेवढ्या लोकसंख्या तेवढी वृक्ष लागले तरी उत्तम ठरेल. हा एवढाच संदेश आजचा देऊ आम्ही.
आता जसं सांगितलं की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, स्त्री शक्ती महिला मंडळाचे आदर्श खरंच तर ताईंचं कार्य नेहमीच कौतुकास्पद व समाजकार्य निस्वार्थी आणि निरपेक्ष अशा भावनेने ताई करतात आणि सगळ्यांना प्रेम दाखवतात. म्हणूनच या आम्ही भगिनी नेहमीच ताईंच्या सोबत असतो, याचा आम्हालाही अभिमान आहे आणि नेहमीच सोबत राहू. आज जसं झाडे लावा झाडे जगवा या संकल्पनेतून आपण झाडे लावली, काय समाजामध्ये तुम्ही संदेश द्याल काकू?
आज 15 दिवस झालं ताईंना इतकं म्हणजे झाडासाठी पुढं हे प्रयत्न करत होते की आज झाडं लावायचं, उद्या झाडं लावायचे. त्यांनी मिटिंग घेतली आणि त्यांना बरं नव्हतं तरी पण ते दवाखान्यात जाऊन आले, परत मिटिंग घेतली. बरं म्हणले सगळ्या महिलांना बोलवले, सगळ्या महिलांनी कामं सोडून आपले झाडं लावण्यासाठी उपस्थित आहे.
मी सुवर्णा भोसले. आम्ही सगळ्या महिला झाडे लावण्यासाठी जनता विद्यालयावर आलेला आहे. तरी आम्ही बऱ्याच प्रकारची 8-10 प्रकारची झाडं दिलेली आहेत. तरी आत्ता आमच्या जवळजवळ 15 महिला इथं उपस्थित आहेत. आम्ही सगळ्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही झाडाचं संगोपन करा आणि दरवर्षी आम्ही अशीच तुम्हाला झाडं आणून देऊ.
आज जनता विद्यालयामध्ये मॅडम आपण झाडं लावलेले आहेत, पण याचं संगोपन आणि संवर्धन करण्याची जबाबदारी याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तसं पाहता मी म्हणजे याच प्रशालेत एक माध्यमिक शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. तर मी हे लावलेली जी झाडं आहेत ते प्रत्येक वर्गातील एका वर्गाला, तिथल्या मॉनिटरला आणि त्या वर्गाला ते दत्तक आम्ही दिले जाईल आणि त्याच्या संगोपनाची जबाबदारी त्या वर्गाकडे सोपवली जाईल. ते झाड पाणी देणं असेल, त्याचं निगा राखणं असेल, ह्या गोष्टी प्रत्येक वर्गाला दत्तक आम्ही देऊ एक झाड आणि संगोपन करू.
सध्या आता पहिले मी आमच्या स्त्री शक्ती महिला मंडळातर्फे हा उपक्रम शिलाताईंनी जो राबवला आहे त्यांच्यासाठी म्हणजे आमच्या त्या आईसारख्याच आहेत आम्हाला आणि प्रत्येक उपक्रम त्या धडाडीने राबवतात आणि आम्ही त्यांना साथ देतो. आणि आजचा तर हा उपक्रम खूप मोठा आहे, ही काळाची गरज आहे. सध्या आपल्याला माहीत आहे ऑक्सिजनची कमतरता आपल्याला किती भासत चालली आहे आणि बऱ्याच ठिकाणी वृक्ष तोड होते. आपण थांबवू तर शकत नाही, थांबवू शकायचा प्रयत्न बी आपण करू शकतो, पण सुरुवात आपण लावण्यापासून केली तर खूप महत्त्वाचं हे मला वाटतं. आणि मी हा संदेश देऊ इच्छिते की झाडे लावा आणि झाडे जगवा. आपल्या मुलांप्रमाणे आपण आपल्या मुलांची जशी काळजी घेतो तशी झाडांचीही घेतली पाहिजे.
आताच वटपौर्णिमा झालेली आहे. समाजामध्ये दुर्दैव म्हणावं लागेल की आज विज्ञानवादी जग आहे, परिवर्तन ही काळाची गरज आहे, आपण सगळेच जाणतो. सुशिक्षित महिला असूनही वडाच्या झाडाला धागा गुंडाळतायत, एकीकडे निसर्गाचा ऱ्हास होताना आपण बघत आहोत. तर तुम्हाला काय वाटतं की महिलांना सत्यवानाची सावित्री समजली, पण आपली सावित्री ज्योतिबांची सावित्री का नाही समजली, याबद्दल तुमचं काय मत आहे?
सावित्रीबाई फुले ह्या पहिल्या महिला शिक्षिका आहेत आणि त्यांनी बऱ्यापैकी म्हणजे सर्व महिलांना जागृत केलेलं आहे, शिक्षणाचा हक्क त्यांना मिळवून दिलेला आहे. आणि मी म्हणतो आपल्या आत्ताच्या आधुनिक सावित्रींनी एवढंच करावं की त्यांनी आपल्याला साक्षर केलं, पण आपण त्या साक्षराचा साक्षर होऊन विज्ञानाकडे त्याचा कशी वाटचाल होईल हे आत्ताच्या सावित्रींची मोठी जबाबदारी आहे. आणि मग वडाची फांदी तोडणं किंवा वडाला दोरा बांधणं याच्यातून कुठलीही गोष्ट प्राप्त होत नाही. तर मला वाटतं वटपौर्णिमे दिवशी सगळ्या सावित्रींनी एवढंच करावं की एक वडाचं झाड म्हणजे त्याची लागवड करावी. का त्यावेळेच्या सावित्रीने वडाची पूजा केली, आत्ताच्या सावित्रीने एक वड लावावा आणि निसर्गाचं संवर्धन करावा.
झाडे लावा झाडे जगवा, आज हेच सांगेल मी.
झाडे लावा झाडे जगवा. प्रत्येकाने आपल्या वाढदिवसाला एक झाड लावा.
मी राजाबाई खोळे. मला झाडे लावायला खूप आनंद वाटतो आणि झाडे लावा आणि जगवा. माझ्या मैत्रिणीसह व स्त्री शक्ती महिला ह्याच्यात आम्ही झाडे लावायला आलो आणि झाडे लावले, खूप मला आनंद वाटतो.
झाडे लावा, झाडे जगवा, निसर्गाचे संवर्धन करा. आज अतिशय परिवर्तन काळामध्ये विज्ञानवादी जगामध्ये झाडे लावा झाडे जगवा निसर्गाचे संवर्धन करा असा अतिशय सुंदर मेसेज देत त्यांनी आज अतिशय छान प्रकारची दोन प्रकारची झाडे या जनता विद्यालयामध्ये लावण्यात आलेली आहे व त्याचं संगोपन आणि संवर्धन करण्याचीही त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे. MS Marathi नाथा सावंतसह मी संजीवनी आरबोळे.